नमस्कार. मी भोकर विधानसभा मतदारसंघा संघामध्ये माझी मुलगी इंजिनिअरिंग कुमारी दामिनी दादाराव ढगे हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी मागत आहे. त्यासाठी आज पत्रकार परिषद बोलवली आहे.
उमेदवारीची आपल्या मुलीसाठी मागणी केली आहे.
नाही, अजून आता सात तारखेपासून काँग्रेस पक्षाकडं उमेदवारी मागण्यासाठी सुरुवात झालेली आहे, पण अजून प पक्षाकडे काही फॉर्म भरून दिला नाही. आता एक दोन दिवसामध्ये पक्षाकडे मागणी करणार आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी आपण काँग्रेस पक्षश्रेष्ठीची मुंबईत भेट घेतली. नाना पटोले, बाळासाहेब थोरात व इतर नेतेमंडळीची भेट घेतली. त्यांनी आपल्याला काँग्रेस पक्षाचे विधानसभा निवडणुकीसाठी देण्याचा शब्द दिला आहे.
मी काँग्रेस पक्षामध्ये जे आपल्या पहिली ते पाचवी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये वयाचं वाटप करायचं होतं, त्या वयाचं प्रकाशन करण्यासाठी मी मुंबईला प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना भेटण्यासाठी आणि प्रकाशन करण्यासाठी मुंबईला गेलो होतो. पुन्हा अमित भैयांनासुद्धा भेटून त्यांच्या हातानं प्रकाशन केलं. पण हे तिकिटाचे वगैरे बी त्यांना काही हे केलं नाही. ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामधून सर्वे जातील, कोणता उमेदवार जास्त निवडून येऊ शकेल अशी शंभर टक्के गॅरंटी असेल, अशा उमेदवाराला पक्ष तिकीट देईल. त्याच्यामध्ये माझं नाव असेल किंवा दुसऱ्या आता सात आठ दहा जणांची मागणी आहे, त्याच्यापैकी त्यांचं नाव ज्यांचं नाव येईल त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्ष देईल. माझं आलं तर चांगलंच आहे, हे नाही गेलं तरी दुसऱ्यात जरी आलं तरी तेही चांगलं आहे. एका मनानं एका विचारानं आम्ही जो कोणता उमेदवार पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागं सर्वजण आम्ही एक दिलानं काम करू.
भविष्यामध्ये आपल्याला उमेदवारी दिली तर भोकर मतदारसंघामधून आपण नवीन उपकरण काय राबवणार?
जर मला उमेदवारी दिली आणि मी निवडून आल्याच्या नंतर भोकर तालुक्यामध्ये सर्वात अवघड प्रश्न म्हणजे हे समस्या अवघड समस्या म्हणजे जे भोकर तालुक्यामधले शेतकरी आहेत ते कोरडवाहू जमिनी आहेत, त्यांना पाण्याची सुविधा आतापर्यंत कोणीही केलेली नाही. आतापर्यंत एवढे खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याकडे हे प्रत्येकाचं दुर्लक्ष झालेलं आहे. काही ठिकाणी रस्ते फिस्ते हे केलेत, पण शेतकऱ्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आज जवळपास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे कोणाकडे पंचवीस एकर जमीन असेल, तीस एकर असेल, तीस एकरमध्ये त्यांना पाच लाख रुपये उत्पन्न होत नाही. आणि तेच जर बागायती एरिया झाला तर तो शेतकरी भोकरचा शेतकरी सुखी आणि समाधान होतो.
कैलासवासी शंकरराव चव्हाण तर
आणि हे
नांदेड जिल्ह्यासाठी पाण्याची जे पैनगंगा एक वाहिली वाटते आपल्याला.
भोकर तालुक्यामध्ये शेतकऱ्याला साठी हेच इसापूर धरणाचं भोशीहून लिफ्ट करून किंवा मेंढका साळवाडीला लिफ्ट करून भोकर तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्याला पाणी मिळेल, बागायती पूर्ण होईल, ह्या दृष्टिकोनातून माझं प्रथम प्राधान्य त्याला आहे.
बरं, आपण सध्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये गावकऱ्यांची व ग्रामस्थांची भेट घेताना आपणास कशा प्रकारचा प्रतिसाद भेटत आहे?
आता मी प्रत्येक आता ज्या ज्या गावामध्ये चाललो तिथं भोकर तालुक्यामध्ये पहिलं प्रश्न यायला आहे की आमच्या पाण्याची व्यवस्था आम्हाला आतापर्यंत कोणी केलं नाही. आम्ही प्रत्येकाला पाण्याची आसरा निवडून दिलो, पण ते आतापर्यंत झालेलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पण तुम्ही पाण्याची काहीतरी करून पाण्याची व्यवस्था करून द्या. हे प्रत्येक म्हणजे मतदारसंघामध्ये फिरते वेळेस ते लोकांच्या म्हणजे सूचना यायला, त्याच्यामुळं आपल्याला प्राधान्यानं पाण्याची व्यवस्था, एखादे रस्ते नाही गेले तरी चालतील म्हणाले, ते तुम्ही नंतर करा, पण आम्हाला पाणी पहिलं उपलब्ध करून द्या, हे लोकांची मागणी आहे. त्याच्यामुळे आपण प्राधान्य त्यांनाच आपण देणार.
दोन दिवसापूर्वी आपण एक बातमी दिली होती. त्या बातमीच्या उत्तर म्हणून एक श्रीधर चव्हाणच्या फेसबुकवर हे व्हिडिओ टाकला टाकण्या टाकण्यात आला. या संदर्भात प्रतिक्रिया.
नाही आता व्हिडिओ काय होती, काय बातमी ते म्हणजे टाकण्यात आला हे मला माहीतच नाही ना त्याचं.
ते रोडचा एक कार्यकर्त्याला जाऊन एक रोडचा व्हिडिओ दाखवले, परंतु दुसरा काय विकास दाखवला नाही त्याच्यामध्ये, फक्त एका रोड.
हो नाही, आता हे रोड केंद्रीय निधीमधून काही झालेलेच आहेत, काही म्हणजे मतदारसंघामध्ये कोणत्या कोणत्या माध्यमातून रस्ते तेवढे झालेत. रस्त्याचे काही ठिकाणी रस्ते झाले, रस्त्याचे व्यतिरिक्त काय झाले? आज महत्वाचा विषय म्हणजे कोणताही शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर आपल्या त्या मतदारसंघाचा विकास झाला म्हणता येईल. शेतकऱ्यालाच पाणी नाही तर विकास कसा म्हणता येईल आपला? ज्याची पूर्ण उपजीविका ज्या शेतीवर चालतो त्याचा विकास झाला तर ते विकास झाला म्हणता येईल. पण असं रस्ते फिस्ते काही एक, एक दोन रस्ते दाखवल्याच्या नंतर विकास झाला असं मला तर वाटत नाही.
सध्या नागरिकांमध्ये नागरिक स्थानिक नागरिक हे उमेदवार मागत आहेत.
आता आता प्रत्येकाची इच्छा झाली, आम्ही प्रत्येक वेळेस बाहेरच्या जो उमेदवार पक्षाने देईल त्यांना आम्ही निवडून दिलेला आहे. पण आता ते बाहेरचे उमेदवार आम्हाला आतापर्यंत काहीच विकास होत नाही किंवा कोणत्याही गोष्टी म्हणजे शेतकऱ्याचे हे झाले, भाववाढी, काही प्रत्येक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्यांची भावना झाली बा स्थानिकता झाल्या तर आम्हाला जाऊन भेटता तरी येईल, बोलता तरी येईल. पाठपुरावा केल्याच्या नंतर विकास काहीतरी ही ही अशा लोकांचे. आता हे जे आपण बाहेरचे निवडून द्यायला ते बॉम्बे, मुंबई किंवा नांदेड यांच्याशिवाय पुन्हा भेटायला झालं की सर्वसामान्याला भेटत नाही. त्या त्यामुळे मतदारसंघ संघामध्ये काही लोक नाराज आहेत की बा स्थानिकचाच प्राधान्याने जो स्थानिकचा राहील त्यांना आम्ही मतदान करू, अशी लोकांची भावना आहे आणि ते वाजिब भावना आहे.
काँग्रेस पक्षाने समजा आपला विचार न केल्यास आपल्याकडे कोणती भूमिका असेल?
नाही, काँग्रेस पक्षाने जर मला उमेदवारी नाही दिली, नाही विचार केला तरी जो काँग्रेस पक्ष ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे मी शंभर टक्के राहील.
गेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान आपण आपल्या गावी पिंपळखुटा मगरे येथे भाजपमध्ये प्रवेश केला होता.
हो, नाही, हे चुकीचे माहिती आहे. भाजपमध्ये प्रवेशचा विषयच नाही, पहिल्यापासून काँग्रेस आहे. कोणी येईल एखादी दस्ती टाकले त्याला प्रवेश म्हणतात का? कुठं सदस्य आपण काय, पहिल्यापासून काँग्रेसचे हे आहे. कोणी आलं उगाच काही केलं त्याला काय उपयोग आहे?
पूर्वीपासून म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांसोबत म्हणजे सच्चा कार्यकर्ता त्याच्यासोबत राहिले, आपली ओळख आहे समजा.
पहिले हो
तर जनतेमध्ये एक संभ्रम आहे की चव्हाण साहेबांच्या माध्यमातूनच ढगे पाटीलांच्या मुलीस कन्या उमेदवारी मिळत आहे का, की काय याच्यामध्ये गोड बंगाल आहे, जनतेमध्ये चर्चा चालू आहे.
हो आता हे राजकारणाचा एक दुसरा पैलू आहे की एखादी चांगला माणूस विरोध पार्टीच्या समोर मिळू लागला त्याची कोणातरी दृष्टिकोनातून बदनामी करणे बदनामी करणे म्हणजे हा मी पहिलं मूळ काँग्रेस पक्षाचा होतो. साहेब काँग्रेस पक्षाला सोडून भाजपमध्ये गेले, आम्ही जिथं राहायचं तिथं राहिलो. आज साहेबासोबत आम्ही अगोदर असल्यामुळं लोकांची काही भावना आहे किंवा साहेबांना ठेवू असं काहीतरी भावना लोकांची मजा मतदारसंघामध्ये, पण तसा विषय नाही. साहेबाचा आणि आमचा आम्ही वेगळे झाल्यामुळं आता त्याचा काही प्रश्नच येत नाही. जो पक्षाने उमेदवारी दिली त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार.
समजा काँग्रेसची उमेदवारी मिळाली आपल्याला, तिकडून साहेबांची मुलगी सुद्धा इच्छुक आहे भाजप आणि त्यांना उमेदवारी मिळणार हे नक्कीच आहे.
हो, हो,
आता आपला सामना साहेबाशी होणार आहे.
हो,
आतापर्यंत आपण साहेबाचे सहकारी होते आणि सर्वांना माहीत आहे अशोकरावाच्या सहकार्यानेच आपण इथपर्यंत आलेलो आहात.
हो, हो.
तर साहेबांशी आपला मुकाबला आपण करू शकणार का? सध्या त्यांच्याकडे साम दाम दंड सर्व आहे, आपल्याकडे काहीच नाही.
नाही, मा
त्यांचा मुकाबला तुम्ही करू शकता का?
माझा सामना म्हणजे भाजप पक्षाशी आहे, कोण्या उमेदवाराशी नाही. जो भाजप पक्ष उमेदवारी देईल त्याच्यासोबत माझा सामना आहे. आणि त्यांचा किती समोरच्या समोरच्या भाजप पार्टी असेल, जे पार्टी असतील ते कोणताही उमेदवार देऊ द्या, जनता आमच्यासोबत आहे, काँग्रेस पक्षासोबत जनता आहे. तगडा उमेदवार झाला म्हणजे काही फरक पडत नाही. तसं महत्वाचा विषय म्हणजे जनता कोणासोबत आहे, कोणावर विश्वास करते. आता दुसरी गोष्ट, मी स्थानिकच आहे, त्याच्यामुळं प्राधान्यानं जनता पा माझ्या पाठीमागं आहे. आणि मला तिकीट मिळाल्याच्या नंतर मला जनता माझी भोकर तालुका, अर्धापूर तालुका आणि मुदखेड तालुक्यामधील जनता मला निवडून देते, ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
मुदखेड, भोकर, अर्धापूर या तीन तालुक्यापैकी दोन तालुक्याला पाणी पुरवठा अर्धापूर धरणाचा. भोकर हे भाग टेकडीवर असल्यामुळे आपण जे पाण्याचा प्रश्न भोकर मतदारसंघात मांडतो, त्या टेकडी भागात पाणी कसं नेत जाते?
आता भोकर उंच भाग आहे म्हणतात तुम्ही, कसं पाणी नेणार? आपल्याला भोशीला इसापूर धरणचं मेन कॅलन आलेलं आहे, तिथं आपल्याला डॅम करावं लागणार. तिथं लिफ्ट इरिगेशन बसून आपल्याला जवळपास म्हणजे नारवडच्या तिथं पाणी त्या तळ्यामध्ये टाकून आपल्याला पुढे सप्लाय करता येतो. टोटल म्हणजे मतदार म्हणजे भोकर तालुका पूर्ण बागायती होत. तिथं लिफ्ट इरिगेशन लिफ्ट बसवायचं, लिफ्टनं पाणी तळ्यामध्ये सोडायचं, तळ्यामधून तिकडे न्यायचं. दुसरी गोष्ट, इकडचा खालचा भाग जे आहे, त्या भोकरच्या खालचा हा पट्टा, ह्या इकडे आपल्याला जांभळीला लिफ्ट बसवावं लागेल, जांभळी न्यावं लागेल. तिकडून बी पाणी येते, पण इकडून म्हणजे इकडून बी येते. जे सर्वे योग्य चांगलं राहील सर्वे करून, जे पुढे आपण झाल्याच्या नंतर सर्वे होणार, त्याचा सर्वे झाल्यावर कशा परिस्थितीनं पाणी नेता येईल त्या पद्धतीनं तिथं व्यवस्था करता येईल. आता विष्णुपुरी डॅमचं आपल्या नांदेडला पाणी नाही का? विष्णुपुरीच आहेच ना, हं ते लिफ्टद्वारेच पाणी चालेल ना शेतकऱ्याला, तीच तिथं आपल्याला अवलंबावं लागणार आहे.
सरकार भाजप सेने भाजप सेना राष्ट्रवादीची आहे, केंद्रातील सरकार भाजपची आहे, तुम्हाला एवढा मोठा निधी देते.
निधी द्यावाच लागणार आहे. निधी कसं देणार नाही? चांगल्या कामाला कोणतंही सरकार असो, हो, चांगल्या कामाला पक्ष म्हणजे कोणतंही सरकार जे आहे निधी थोडाफार फरक पडेल. एक चार वर्षामध्ये व्हायचं ते अगदी चार सहा वर्ष वर्ष लागतील. जर एम I D C भोकरला जर चालू झाली, जवळपास आपल्याला दहा ते पंधरा हजार हे युवक तिथं कामाला लागतात. झाल्याच्या नंतर पंधरा वर्षापासून तशीच पेंटिंग आहे. कोणी त्याचा म्हणजे कोणत्याही आमदारांना झालं, खासदारांना झालं, त्याचा पाठपुरावा केला नाही किंवा एम I D C सुरुवात केली नाही. आणि ते आपण प्राधान्यानं शेतकऱ्याचा प्रश्न झाला की त्याच्या पाठीमागे लागू, एक एक आपल्याला एका एका पद्धतीनं आपल्याला तो हे करावं लागेल. एकाच वेळेस आपण प्रत्येक विकास करतो म्हणल्यावर होत नाही. पहिलं प्राधान्य आपलं शेतकऱ्याला, त्याच्यानंतर हे एम I D C.
Bhokar मतदारसंघामध्ये अशोक चव्हाणांचे एकेकाळचे उजवे हात म्हणजे दादाराव ढगे पाटील आता जनतेमध्ये आहे. असं काय बिनसलं की आता अशोक चव्हाणांची दादाराव ढगेंची टक्कर होणार आहे?
नाही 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 विषय कसा उजवे हात म्हणजे नाही माझा, मी मी धंदेवाला माणूस, मी धंदा करत गेलो. राज समर्थक आता समर्थक कसं आहे, कोणाचे समर्थक असं, मी धंदा करत गेलो, धंदा करत असते वेळेस त्याच्यामध्ये पक्ष पिक्ष काही नाही, काही नसतो.
समर्थक म्हणा.
मी तिकडे शहरीचे आमदाराचे काम आहेत त्या मतदारसंघामध्ये आहेत, भाजपचे मतदारसंघामध्ये आहेत, धंदेवाल्याला पक्ष नसतो. पण अशामध्ये असा निर्णय झाला की बाबा आपण धंदा केला, समाजकार्य करायला, पण आता समाज कार्याची आवड झाली, कोणा गोरगरिबाची आपल्याला आपल्या हातानं काही बन्नती होईल म्हणून आम्ही आता राजकारणामध्ये येऊन आम्ही उमेदवारी मागत आहोत. आणि राजकारणात आल्याच्या नंतर जे जनतेची सेवा करायची आहे आम्हाला शंभर टक्के आम्ही जनतेची सेवा करू ह्या उद्देशाने आम्ही ह्याच्यामध्ये आता येण्याचा निर्णय घेतला.
भविष्यात विधानसभेला म्हणजे आता तुम्ही महाविकास आघाडी समजा उदाहरण, महाविकास आघाडीची सत्ता येईल असं वाटते का?
हम्म. महाविकास आघाडीची शंभर टक्के सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार ह्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
कोणत्या आधारावर?
ज्या ह्या सरकारनं फोडाफोडीचं राजकारण केलं त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामधली जनता आपल्या त्या वैतागलेली आहे फोडाफोडीमुळं. त्याच्यामुळं कालचा निकाल आपण लोकसभेचा बघितला आपण, लोक जरी त्यांच्यासोबत राहिले, सर्वसाधारण मतदारसंघ हा महाविकास आघाडीसोबत आहे, युतीसोबत नाही, युतीपासून दुरावलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार येणार ह्याच्यामध्ये काही शंका नाही.
भोकर भोकर मतदारसंघामध्ये भोकर तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. हा आपण मानलेला निर्णय अतिशय चांगला आहे. लिफ्ट इरिगेशनद्वारा शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणार, हे आपलं अभिनंदन या विचाराबद्दल. मुदखेडमध्ये पाणी भरपूर आहे, पैनगंगा प्रकल्पाच्या अनुषंगाने सगळीकडे आहे, परंतु येथील रोजगार असलेला मुख्य पीक आहे फुलशेती. फुलशेतीच्या अनुषंगाने भविष्यामध्ये आपण काय भूमिका घेणार? कारण फुलाचे भाव कमी जास्त नाही तर निर्यात केंद्र उभारणी होणार होती, त्याची हेही झाली होती. त्या संदर्भात पुढे अजून काहीच ॲक्शन झाले गेल्या दहा वर्षात, त्याच्यावर काही प्रक्रिया उद्योग किंवा त्या संदर्भात काय आपण भूमिका घेणार? फुलशेती हा इथला प्रमुख व्यवसाय आहे, त्याद्वारे अनेकांना अनेक कुटुंबाचा रोजगार चालतो.
भोकर तालुक्यात फुलशेती, अर्धापूर केळी.
त्या बाबतीत आपण काही म्हणजे आपलं काय आहे का त्याच्या बाबतीत?
मुदखेडचं फुल लंडनला जाणार.
असे होते, पण त्या बाबतीत आपला काय विजन आहे?
शासनाकडून कोणकोणत्या हे आणता येईल आपल्याला, उद्योग उभारता येतील. फुलशेतीविषयी झालं ते आपण मुदखेड तालुक्यामध्ये उभारू. आता केळीच्या विषयी अर्धापूर तालुक्यामध्ये आपल्याला केळीचं संशोधन करण्यासाठी तिथं काय करता येईल हे शासनाकडे हे करून पाठपुरावा करून तिथं ते करता येईल. राहिला प्रश्न ऊसाचा. आता ऊसाचं म्हणजे आपली अशी दोन्ही तालुक्याची परिस्थिती आहे, मुदखेडमध्ये आणि अर्धापूरमध्ये आपले ऊस जवळपास अठरा अठरा महिने जायला चालले लावल्याच्या नंतर. त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे आता समजा आल्याच्या नंतर काहीतरी हे करून त्याच्यामध्ये एक ठोस निर्णय घ्यावा लागेल. जे चेअरमनला कोणाला जे करता येईल आपल्याला ते एक आपल्याला शेतकऱ्याचे म्हणजे जे जिथं चाळीस टन ऊस व्हायचा पण ते लेट गेल्यामुळे कुठं तीस टनावर आपल्याला यायला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पुढे चालून ती एक भूमिका म्हणजे कठोर भूमिका घ्यावा लागेल. मोर्चे काय कर-, करता येईल ते पुढच्या नियोजन दृष्टिकोनातून ते शेतकऱ्यासाठी आपण करणार, त्याच्यामध्ये काही हे नाही.
धन्यवाद.